विनायक कांबळे यांच्या प्रयत्नाने शिरदवाड गावाला पाणी मिळाले. शिरदवाड येथील गेली 15 दिवस गावामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होती व शिरदवाड गावामध्ये पिण्याचे पाणी नव्हते. गावातील महिला व पुरुषांचे पाण्यासाठी अतोनात हाल होत होते. पूरस्थितीमुळे शिरदवाड येथे पाणी पुरवठा करण्यासाठी जी मोटार खराब झाली होती व पाणी पुरवठा आर्थिक परिस्थितीमुळे थांबला होता, म्हणून ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असताना दिसत होते. गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि पाणी पुरवठा व्हाईस चेअरमन विनायक कांबळे यांच्या प्रयत्नाने पाणी गावामध्ये आले आणि गावाचा पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ संपला आणि पाणी मिळाल्याबद्दल शिरदवाडच्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव.